नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मीरा भाईंदर महानगरपालिकेतील महापौर पदावरून सुरू असलेल्या वादावर जनतेत नाराजी व्यक्त होत आहे. भाजपाकडून डिंपल मेहता यांचे नाव सुचवल्यावर महापौर मराठीच असावा या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यापूर्वी डिंपल मेहता महापौर होत्या. महापालिका निवडणुकीत भाजपाचे अठ्ठ्याहत्तर नगरसेवक निवडून आले आहेत. त्यात पस्तीस नगरसेवक मराठी आहेत. मीरा भाईंदरमध्ये अंदाजे मराठी तेवीस टक्के, मुस्लिम चौदा टक्के, ईसाई आठ टक्के, तसेच उत्तर भारतीय, मारवाडी, गुजराती, जैन अंदाजे पंचावन्न टक्के मतदार असल्याचे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. त्याबाबत मुंबई वॉचतर्फे काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत.
नमस्कार, मी प्रमोद देठे, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. आज मी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष इक्बाल महाडिक यांच्या कार्यालयात आलो आहे. उद्या तीन फेब्रुवारी महापौर उपमहापौरची निवडणूक आहे आणि महापौर संदर्भात वाद उठतोय की मराठी महापौर पाहिजे आणि काही सामाजिक संघटना त्या संदर्भात उद्या आंदोलन करणार आहे अशी भाषा करत आहे. त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडी तर काय मत आहे, ते त्यांच्या पक्षाची काय भूमिका आहे ते जाणून घेऊया इक्बाल महाडिक यांच्याकडून.
मैं इकबाल महाडिक की तरफ से सबको नमस्कार, जय भीम, जय संविधान, जय भारत. मैं वंचित बहुजन आघाड़ी का जिला अध्यक्ष इकबाल महाडिक. मेरा ये मानना है कि अभी जो इलेक्शन हो गया है, पब्लिक जिनको चुन के लाना थी वो लेके आ गई. तो अभी ये मराठी और हिंदू मुसलमान जात वात अभी ये मुद्दा नहीं आना मांगता है. अभी जो भी है मेयर, जो जो भी बैठा है, जिसका भी बैठा है, मेयर अभी बैठा तो बीजेपी का नहीं, वो पूरे मीरा भाईंदर के लिए मेयर बैठेगा. तो अगर वो मेयर वो जातवादी करता है तो मैं आप लोगों को आश्वासन देता हूं कि सबसे आगे वंचित बहुजन आघाड़ी इकबाल महाडिक और उसकी पूरी टीम उतरेगी सामने. तो अभी इनको सही तरीके से काम करने दो, क्योंकि मीरा भाईंदर का इसी नाम खराब हो गया है. अभी ये जात वात, जात प्रांत, गुजराती मराठी ये सब अभी नहीं होना चाहिए. अभी खाली मीरा भाईंदर का विकास जो सही तरीके से विकास करेगा उसके साथ में वंचित बहुजन आघाड़ी है, और जो नहीं करेगा उसके खिलाफ भी वंचित बहुजन आघाड़ी खड़ी है. जय भीम, जय संविधान, जय भारत.
नमस्कार, मी प्राध्यापक दयानंद शिवाजी किलचे. मी M A B Ed M A in political science आहे. आता एक प्रश्न हा तुमच्याकडनं आलेला आहे की आता महापौर आणि उपमहापौर पद याच्या संदर्भात एक निवडणूक झालेली आहे किंवा निवडणूक जाहीर झाली आणि तीन तारखेला याची निवड होणार आहे. तर या संदर्भात एक प्रश्न निर्माण झाला की या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जी महाराष्ट्रामध्ये स्थित आहे त्यात एक मराठी महापौर व्हायला हवा. खरं तर कोणालाही वाटेल की आपल्या भाषेचा महापौर झाला तर आनंदच आहे, मलाही तसंच वाटेल. परंतु संख्याबळ आणि आत्ताची प्राप्त परिस्थिती पाहता हे केवळ अशक्य आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु कुठला तरी एखादा वादाचा मुद्दा उपस्थित करून त्याला घेऊन जाणं हे मला तरी योग्य वाटत नाही. आणि या संदर्भात ज्या सामाजिक संघटनांनी हा मुद्दा उपस्थित केलाय त्यांच्यासमोर काही प्रश्न मला टाकावेसे वाटतात की खरंच तुम्ही या संदर्भात आधी काही प्रयत्न केलेले आहेत का, आणि जर हे प्रयत्न केले तर ते सफल झाले नसतील तर पुन्हा नव्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे केवळ फक्त मराठी महापौर व्हावा असं म्हटलं तर प्रत्येक समाज, प्रत्येक जात, प्रत्येक धर्म, प्रत्येक भाषेचे जे लोक आहेत ते प्रत्येक जण आपापला महापौर व्हावा याच्यासाठी वाद निर्माण करतील आणि अशा वादामुळे मला वाटत नाही की कोणती प्रगती होऊ शकेल. जो महापौर झालाय त्याच्याकडून काम करून घेणं हे खरं तर सामाजिक संघटना म्हणून आपल्याला अभिप्रेत आहे आणि हे मला वाटतं की ते चांगल्या पद्धतीने याच्या मागेही करत होते आणि यापुढे त्यांनी करावं, त्यासाठी माझ्या नेहमीच त्यांना शुभेच्छा असतात.
नमस्कार. सुरुवातीला तर माझा जय महाराष्ट्र. मी Kiran Manjrekar, R T I प्रशिक्षक व राजकीय विश्लेषक. आज मी या मीरा भाईंदर शहरामध्ये राहत असताना आपण पाहत असाल की मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या ही साधारण दहा ते अकरा लाख लोकांची आहे. या महानगरपालिकेमध्ये पंच्याण्णव नगरसेवक आहेत आणि त्याच्यामध्ये आकडेवारीनुसार अंदाजे पस्तीस नगरसेवक हे मराठी निवडून आलेले आहेत. आज मराठीचा जर का टक्का आपण मीरा भाईंदर शहरामध्ये बघितला तर तो चोवीस टक्के आहे आणि इतर परप्रांतीय जे आहेत ते साधारण पंचावन्न टक्के आहेत. या निवडणुकीमध्ये मुंबई हा एकमेव केंद्रबिंदू अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेमध्ये सर्व नेत्यांनी केला होता. काँग्रेस, उबाठा, मनसे, राष्ट्रवादी या सर्वांनी जेव्हा निवडणूक इथे लढली त्यावेळेस महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी मीरा भाईंदर शहरामध्ये सर्वोच्च राजकीय राज्याचे नेते किती येऊन यांनी मराठी लोकांना साथ घातली, हाक घातली, हा एक गंभीर प्रश्न माझा सुरुवातीला या सर्व पक्षाच्या नेत्यांना आहे. मग जर का काही समिती किंवा काही सेना जर का आवाज उठवत असतील तर त्याच्यासोबत मी आहेच का, कारण की मराठी हा महापौर झाला पाहिजे. परंतु संख्याबळ जर का बघितलं तर या महापौर पदासाठी पंच्याण्णवचे पन्नास टक्के म्हणजे साधारण पंचेचाळीस ते सेहेचाळीस किंवा पन्नास उमेदवार म्हणजे नगरसेवक हे तुमचे आणणे गरजेचे होते. तर ते मराठी उमेदवार आणण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केले? तर आज उबाठा शून्य नगरसेवक, मनसे शून्य नगरसेवक, राष्ट्रवादी शून्य नगरसेवक. च्या कारण असं झालं की मराठीचं जे मतदानाचं वाटप होतं, जे काही विभागणी झाली होती, त्यामुळे इतर पक्षांना त्याचा फायदा झाला. जर का ही रणनीती आधी केली असती, निवडणुकीच्या पुरती सर्वांनी एकत्र येऊन जर का खरोखर मीरा भाईंदरचा विकास तुम्हाला करायचा होता तर चांगले उमेदवार, मी तर म्हणतो कोणत्याही पक्षाचे कोणतेही उमेदवार असू देत, परंतु ते चांगले असावेत आणि ते मराठी असावेत आणि त्या मराठी उमेदवारांना तुम्ही जिंकून द्या आणि तेव्हाच मीरा भाईंदर महानगरपालिकेचा विकास होणार आहे.